नमस्कार, मी अजय उबे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. जेव्हा जेव्हा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये षटकारांची चर्चा होते तेव्हा साहजिकच सगळ्यांच्या तोंडावर रोहित शर्माचे नाव येते. मात्र सध्या आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एक असा खेळाडू चर्चेत आला आहे ज्याने या बाबतीत रोहित शर्माला देखील मागे टाकले आहे. तर तो खेळाडू नेमका कोण आहे, चला पाहूया. यापूर्वी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एका वर्षात सर्वाधिक षटकार मारण्याचा विक्रम रोहित शर्माच्या नावावर होता, जो आता UAEच्या मोहम्मद वसीमने मोडला आहे. रोहित शर्माचा विक्रम मोडण्यासोबतच वसीमने एक खास विक्रमही केला आहे, जो आजपर्यंत कोणत्याच खेळाडूला जमला नाही. वसीम आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एका वर्षात 100 किंवा त्याहून अधिक षटकार मारणारा पहिला खेळाडू ठरला आहे. गेल्या वर्षी म्हणजेच 2023मध्ये मोहम्मद वसीमने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 101 षटकार मारले होते, तर 80 षटकारांसह रोहित शर्मा दुसऱ्या स्थानावर आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एका वर्षात सर्वाधिक षटकार ठोकणारे फलंदाज पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2023मध्ये 80 षटकार रोहित शर्मा भारत, 2022मध्ये 74 षटकार सूर्यकुमार यादव भारत, 2019मध्ये 78 षटकार रोहित शर्मा भारत, 2018मध्ये 74 षटकार रोहित शर्मा भारत. हा खेळाडू आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये नक्कीच धुराळा करेल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.